Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे किंवा आजचा जो व्लॉग आहे तर रेसिपी व्लॉग आहे. तीन वेगवेगळ्या प्रकारचे मी प्रोटीन मीलचे रेसिपीज आहेत तर त्या शेअर केलेत. तर सर्वात आधी मी टोफूची रेसिपी बनवली आहे. तर त्यासाठी टोफूचे बारीक क्यूब करून घेतलेत आणि त्यातले थोडेसे क्यूब आहेत तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेत आणि जे प्लेटमध्ये आहेत त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकलेत. मीठ आहे चवीपुरतं, लाल तिखट, हळद, धने जिरेपूड आणि गोडा मसाला आहे तर तो टाकला आहे. आणि हे सर्व जे मसाले आहेत कोरडे तर ते मिक्स करून घ्यायचे. तर ते मिक्स करेपर्यंत तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्यावर एक चमचाभर गाईचं तूप आहे तर ते स्प्रेड केलं आहे. तूप नाही वापरलं तरी पण चालेल, असेच तुम्ही भाजू शकता त्यावर. तर तेलाचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे मी याच्यामध्ये. आणि हे सर्व जे मसाले आहेत कोरडे तर ते हाताने छान असे मिक्स करून घेते आहे. आणि हे जे क्यूब आहेत तर एक एक करून मी तव्यावर भाजण्यासाठी ठेवते आहे. आणि हे भाजून होईपर्यंत आपल्याला त्याचं ड्रेसिंग बनवून घ्यायचं आहे. तर ड्रेसिंगमुळे ही जी या जे रेसिपीची टेस्ट आहे तर अतिशय छान येते. तर जे क्यूब होते टोफूचे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले ते घेतलेत, त्यामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या घेतलेत आणि दही आहे तर एक साधारणतः तीन चमचे इतकं दही घेतले. आणि हे जे दही आहे हे घरी बनवलेलं आहे आणि हे फ्रेश आहे, बिलकुल आंबट नाही आहे. तर ताजं दहीच वापरायचं आपल्याला ड्रेसिंगसाठी. आणि त्याच्यानंतर मिक्स हर्ब्स आहेत तर साधारणतः एक चमचाभर घेतले. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतले, थोडीशी कोथिंबीर आहे तर ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर मिरपूड आहे तर अगदी थोडीशी मिरपूड ॲड केली आहे त्यामध्ये चवीसाठी. आणि लाल तिखट आहे थोडंसं ऑप्शनल आहे, नाही घातलं तर त्याच्याऐवजी हिरवी मिरची थोडीशी टाकली तरी पण चालेल. आणि अगदी सर्वात शेवटी व्हिनेगर घेतलं आहे आणि याची छान अशी पेस्ट करून घेतली आहे. जर पाणी आवश्यक असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल. साधारणतः एक दोन चमचे इतकं मी पाणी त्यात टाकलं होतं आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सॅलडमध्ये बीट, काकडी आणि गाजर तर हे सर्व एकत्रच मी चॉप करून घेतले, वेगवेगळं नाही घेतलेलं आज, सर्व एकत्रच घेतले. थोडंसं वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेटिव्ह आपल्याला हे जे रेसिपीज आहेत तर ते बनवायचे आहेत, कारण अगदीच मसालेदार वगैरे नाही, कमी तेलामध्ये बनवलेले आहेत, त्यामुळं त्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला जितकंही डेकोरेटिव्ह असेल किंवा चटपटीत असेल बनवता आलं तितकं आपल्याला बनवायचं आहे. तर जे सॅलड आहे बारीक चिरलेलं तर ते घेतलं एका प्लेटमध्ये. त्याच्यानंतर टोफूचे क्यूब आहेत, छान भाजून झालेले आहेत खमंग. आणि जे ड्रेसिंग बनवलेलं आहे ते एका वाटीमध्ये घेतलं आहे आणि त्यावर सॅलडवर पण थोडंसं मी स्प्रेड करून घेणार आहे. अतिशय चटपटीत असं हे ड्रेसिंग झालेलं आहे, टेस्टी असं आजची प्रोटीन मील आहे. तर डिनरमध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही हे ही रेसिपी आहे तर ती बनवून घेऊ खाऊ शकता. वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला याचं खूप हेल्प होईल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजच्या रेसिपीजमधलं दुसरी जी प्रोटीन मील आहे तर ते आहे स्प्राऊट मूग आणि छोले आहेत वाफवलेले, तर त्याचं जे आहे ते मील बनवणार आहे, त्याचं सॅलड बनवणार आहे. त्याच्यासाठी पण मी आज वेगळं ड्रेसिंग बनवलं आहे. तर तीन वेगवेगळ्या सॅलडच्या रेसिपी आणि विथ तीन वेगवेगळ्या ड्रेसिंग रेसिपी मी शेअर केलेत आज. तर पॅनमध्ये मी तूप घेतलं आहे थोडंसं आणि त्यावर जे मूग आहेत तर ते मी रात्रीच्या जेवणामध्ये करणार आहे, त्यामुळे मी ते थोडेसे वाफवून घेतलेत आणि परत परतून घेणार आहे. त्यामध्ये मीठ चवीपुरतं, जिरं पावडर, धने पावडर, हळद, लाल तिखट आणि मसाला तुम्ही गरम मसाला थोडासा किंवा कोणताही मसाला वापरू शकता किंवा मिरपूड पण टाकू शकता थोडीशी. आणि त्यानंतर वाफवलेले छोले टाकलेत थोडेसे आणि थोडेसे मी ड्रेसिंग बनवण्यासाठी ठेवले होते आणि हे सर्व परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर ड्रेसिंग बनवायचं आहे, तर त्यासाठी जे छोले होते वाफवलेले ते घेतलेत. त्याच्यानंतर साधारणतः एक दोन चमचे इतके पांढरे तीळ आहेत तर ते भाजून घेतलेत. तर त्याची पेस्ट असेल तिळाची तर ती घेतली तरी पण चालेल. आणि हे जे आजचं ड्रेसिंग आहे तर त्याला हम्मस असं पण म्हणतात. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, लिंबाचा रस घेतला आहे, साधारणतः एक दीड चमचा इतका लिंबाचा रस आहे. आणि अतिशय टेस्टी असं हे ड्रेसिंग आहे तर ते तयार होईल. त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट आहे ते टाकलं आहे, ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही मिरची पण टाकू शकता किंवा मिरपूड पण घेऊ शकता. त्याच्यानंतर थोडासा गोडा मसाला टाकला आहे आणि ऑलिव्ह ऑइल आहे हे, तर ते घेतले साधारणतः एक चमचा. आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर ते आपल्याला छान त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाणी जे आहे तर थोडंसं ॲड करायचं, साधारणतः एक तीन चार चमचे पाणी टाकलं होतं मी आणि जर आवश्यक वाटलं तर आपण अजून पाणी घेऊ शकतो. तर अतिशय टेस्टी आणि चटपटीत असं जे ड्रेसिंग आहे तर ते तयार आहे. तर आपल्याला प्लेटिंग करायचं आहे. प्रत्येक वेळेस मी वेगवेगळी प्लेटिंग केलेली आहे. तर हे स्लायसर आहे तर त्याने आपल्याला बारीक बारीक स्लाईस करून घ्यायचे आहेत. गाजर आणि काकडीचे स्लाईस आहेत ते बारीक करून घेतलेत. कोबी जो आहे तर तो चॉपरमध्ये मी बारीक चिरला आहे. जर कोबी फ्रेश असेल तरच तुम्ही तो कच्चा खा, अदरवाईज त्याची भाजी वगैरे केली तरी चालेल, कारण कोबी जर कच्चा खाणार असेल तर फ्रेश असेल तर त्याची टेस्ट खूप छान येते, नाहीतर तो ताजा नसेल तर त्याची टेस्ट टेस्ट जी आहे ती थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे ते खाल्लं जात नाही ॲक्च्युली सॅलडमध्ये. त्यामुळे फ्रेश कोबी असेल तरच तो यूज करायचा आहे. त्याच्यानंतर टोमॅटो आहे एक बारीक चिरलेला, तर तो ॲड करायचा आहे. आणि अगदी शेवटी जे आपण मिश्रण तयार केलं होतं छोले आणि स्प्राउट्सचं तर ते ॲड करायचं आहे. अतिशय टेस्टी आणि चटपटीत अशी ही आजची एक नवीन टेस्टी रेसिपी आहे सॅलडची, प्रोटीन मीलची. तर तुम्ही ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. तर मी ॲक्च्युली रोजच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असते. तर आता मी सध्या तरी मला व्हिडिओज तीन घेता आले, त्यामुळे मी तीनच व्हिडिओ शेअर केलेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ट्राय करेल नवीन आणखीन वेगवेगळ्या रेसिपीज शेअर करायचा. तर थोडंसं जे ड्रेसिंग आहे त्यावर मी स्प्रेड करते आहे आणि एका बाऊलमध्ये पण थोडंसं घेतलेलं आहे. अतिशय टेस्टी चटपटीत अशी आजचं प्रोटीन मील तयार आहे. हे ऑप्शनल आहे मिरपूड, तुम्हाला आवडत असेल तर टाका. तर मी थोडीशी मिरपूड पण वरून टाकलेली आहे. अतिशय टेस्टी अशी ही प्रोटीन मील तयार आहे. ही पण रेसिपी तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये ॲड करू शकता. अगदी सोपी आहे करायलाही आणि झटपट बनते. त्याच्यानंतर मिलेटची रेसिपी आहे. तर ही पण रेसिपी सोपी आहे, पण याला थोडा वेळ लागतो, कारण मिलेट जे आहेत तर ते एक साधारणतः चार पाच तास आधी भिजत घालावे लागतात. आणि बघू शकता तुम्ही, त्याच्यानंतर मी कुकरमध्येच ते वाफवून घेणार आहे. तर कुकरमध्ये थोडंसं तूप टाकलं आहे मी आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जे मिलेट आहेत तर ते धुवून घेतलेत, ते ॲड केलेत. आधी तर मी चार पाच तास ते भिजण्यासाठी ठेवले होते आणि थोडेसे परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला साधारणतः एक दोन चार सीट शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. कुकरमध्येच ॲक्च्युली शिजवायचं आहे, जेणेकरून जे झटपट होईल आणि अगदी मऊ असं शिजलं जाईल. त्याच्यानंतर कुकर होतं तोपर्यंत आपल्याला भाज्या ज्या आहेत तर त्या परतून घ्यायच्या आहेत. तर आज मी फ्लॉवर आणि स्वीटकॉर्न आहेत तर ते घेणार आहे. तर तूप टाकलं आहे, तुपामध्ये चिरलेला कांदा आहे तर तो परतून घेतला आहे. त्याच्यानंतर फ्लॉवर आणि स्वीटकॉर्न आहेत तर ते वाफवून घेतले होते आधीच मी, ते ॲड केलेत, ते पण परतून घ्यायचेत. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, धने पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट आणि गोडा मसाला घेतला आहे. त्याच्याऐवजी दुसरं कोणताही मसाला वापरला तरी पण चालेल. आणि अगदी चिमूटभर मिरपूड टाकली आहे. आणि हे सर्व जे आहे तर ते छान परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे वरून, अगदी सगळ्यात शेवटी परतून झाल्यानंतर. आणि एखादाच मिनिट परतायचं आहे, कारण आपल्याला फक्त ते मसाले जे आहेत तर ते मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भाज्या ज्या आहेत तर त्या ऑलरेडी वाफवलेल्या होत्या. आणि याच्यासाठी आपल्याला ड्रेसिंग जे आहे तर ते तिळाचं करणार आहे, याला ताहिनी पण म्हणतात. तर तीळ जे आहेत ते साधारणतः एक दोन तीन चमचे तीळ घेतलेत. एक चमचाभर ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे. अतिशय सोपं आहे हे बनवायला आणि टेस्टी पण आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पाणी, लिंबाचा रस, तर हे सर्व एकत्र छान करून बारीक असं त्याची पेस्ट करायची. आणि.
अगदी चिमूटभर इतकी मिरपूड पण ॲड केली आहे मी त्याच्यामध्ये. तर अतिशय टेस्टी अशी ही ड्रेसिंगची रेसिपी आहे, अगदी सोपी आहे, अगदी दोनच मिनटात होणारी आहे. आणि ड्रेसिंग जर छान असेल तर प्रोटीन मील खायला पण छान वाटतं. तर अगदी सोपी अशी रेसिपी झटपट होणारी बनवून तयार आहे. याच्यामध्ये पाणी जर आवश्यक असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी पण चालेल. आणि आजचे जे सॅलड आहे त्याच्यामध्ये मी गाजर, काकडी आणि टोमॅटो घेतले आहे. तर हे चॉपरमध्ये वेगवेगळं बारीक चॉप करून घेतलेलं आहे आणि कलरफुल डेकोरेटिव्ह असे आजचा जो प्रोटीन मीलचा मेनू आहे तर तो तयार आहे. तर तो मी प्लेटिंग करते आहे. तर सग सर्व जे सॅलड आहेत तर ते मी वेगवेगळे घेतलेले आहेत, त्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं, कलरफुल दिसतं. आणि आजची जी प्रोटीन मीलची रेसिपी आहे तर तीही तयार आहे. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीज मी बनवलेत. तर आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्लॉग आहेत, व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you.